प्लाटून क्रमांक 2, प्लाटून कमांडर ओंकार बेगडे, पोलीस उपनिरीक्षक, दर्शक MS Shinde. यानंतर संचलनासाठी येत आहेत होमगार्ड पुरुष, प्लाटून कमांडर ज्ञानेश्वर भोळ, दर्शक आकाश निकम आणि सुपर आहेत सुशील जाधव. होमगार्ड पुरुष आणि महिला यांचे मार्गदर्शक आहेत तुषार बरांडे. यानंतर संचलनासाठी येत आहे होमगार्ड महिला, प्लाटून कमांडर कविता चव्हाण, दर्शक साक्षी पवार आणि सुपर नंबरे आहेत जयश्री पवार. दिमागदार संचलन. यानंतर संचलनासाठी येत आहे छाबडा इंग्लिश मीडियम स्कूल मुली, प्लाटून कमांडर CR Adsul, दर्शक संस्कृत यादव आणि सुपर नंबरे आहेत प्रांजल गुरव. प्लाटून क्रमांक 5, छाबडा इंग्लिश मीडियम स्कूल मुलींचं हे सुंदर संचलन. यानंतर प्लाटून क्रमांक 6, छाबडा इंग्लिश मीडियम स्कूल मुली, प्लाटून कमांडर सार्थक खोत, दर्शक अंशु भंडारे आणि सुपर नंबरी यथार्थ बोराडे. या पथकाचे मार्गदर्शक आहेत जाधव सर. यानंतर भीमाबाई आंबेडकर कन्या विद्यालय मंदिर सातारा मुलींचं पथक संचलनासाठी येत आहे. मानवंदना देत हे पथक पुढे सरतंय. प्लाटून कमांडर आहेत मृणाली बल्लाळ, दर्शक गायत्री पवार आणि सुपर नंबरी मृणाली माने. मार्गदर्शक आहेत उर्मिला नाचक. यानंतर प्लाटून क्रमांक 8, अण्णासाहेब कल्याणी हायस्कूल मुले, प्लाटून कमांडर शंभू सावंत आणि दर्शक वरद दीक्षित. या पथकाचे प्रमुख पोरी सर. मानवंदना देत हे अण्णासाहेब कल्याणी हायस्कूल मुलांचं पथक पुढं. यानंतर प्लाटून क्रमांक 9, सेंट पॉल स्कूल मुली, प्लाटून कमांडर अन्नया शिंदे, दर्शक दर्शना कांबळे आणि सुपर नंबरी सलीम सय्यद. मार्गदर्शक आहेत नंदीकर सर. यानंतर प्लाटून क्रमांक 10, सेंट पॉल स्कूल मुले, प्लाटून कमांडर अनिश.
निकम, दर्शक निखिल अँथोनी आणि सुपर नंबर आहे साईराज कुडलकर. सुंदर संचालन, दिमागदार संचालन. यानंतर संचलनासाठी येत आहे प्लाटून क्रमांक 11, महाराजा सयाजी हायस्कूल मुली, प्लाटून कमांडर प्रांजल पवार आणि दर्शक स्नेहा जाधव. कुराडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे पथक, मुलींचं पथक संचलन करीत पुढे सरकतंय. यानंतर महाराजा सयाजी हायस्कूल मुले, प्लाटून कमांडर समीर कांबळे, दर्शक अथर्व गाडे. कुराडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे महाराजा सयाजी हायस्कुलाच्या मुलांचं पथक मानवंदना देत दिमागदार संचलन करत पुढे निघत आहे. यानंतर प्लाटून क्रमांक 13, भवानी विद्या मंदिर मुले, प्लाटून कमांडर यश वजीर, दर्शक सार्थक जाधव आणि सुपर नंबरी प्रसन्न शिर्के. बर्गे सर यांच्या नेतृत्वाखाली हे पथक.
कृष्ण शाळा आली वाईट.
उद्याचे सैनिक. यानंतर कन्या शाळा सातारा मुली, प्लाटून क्रमांक 14, प्लाटून कमांडर ऋषी गायकवाड, दर्शक अनुष्का भोसले आणि सुपर नंबरे आहेत क्षितिजा संपकाळ. गारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे पथक.
साईला कुठे येते तो? बरोबर आमच्या बरोबर दिसला दिसला का?
दिमागदार संचलन करत व्यासपीठाकडून पुढं. यानंतर प्लाटून क्रमांक 15, Ekta English Medium School, Ekta English Medium School मुले, प्लाटून कमांडर कमल भाटिया, दर्शक आरसाद तांबोळी आणि सुपर नंबरी मोहम्मद बने. आकाश पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली हे पथक मानवंदना देत पुढं. यानंतर प्लाटून क्रमांक 16, अनंत इंग्लिश स्कूलचे मुले आणि मुलींचं पथक, प्लाटून कमांडर मीरा गायकवाड, दर्शक आर्या आचार्य आणि सुपर नंबर आहेत राजवीर भोसले.
ही नाही.
आगलावे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे पथक पुढे निघतंय.
पुढे बघ, पहिल्या नंबरवर. कमांडर.
यानंतर भारती विद्यापीठ JW iron academy मुले, प्लाटून कमांडर अनिरुद्ध गायकवाड, दर्शक साईराज पिसाळ आणि सुपर नंबर सोहम सोने.
ही कुठली शाळा?
पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे पथक संचलन करत पुढे जाते. यानंतर प्लाटून क्रमांक 18, Bharati Vidyapeeth JW Iron academy मुलींचं पथक, प्लाटून कमांडर श्रेया केसर, दर्शक ईश्वरी कदम आणि सुपर श्रेया कडणे. यानंतर नवोदय विद्यालय खावली मुले आणि मुलींचं पथक, प्लाटून कमांडर अक्षरा रेलके, दर्शक आलिशा शेख आणि सुपर नंबरी कार्तिकी फुके, प्रीती मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली नवोदय विद्यालय खावली येथील मुलांचं आणि मुलींचं पथक पुढे सरकते.
मागची भारतीय विद्यापीठ वाईट. हा.
शानदार, दिमाखदार अशा संचलनानं आजचा हा सोहळा. यानंतर प्लाटून क्रमांक 20, निर्मला कॉन्व्हेंट स्कूल मुले, प्लाटून कमांडर सार्थक करणे, दर्शक विराज किरोडकर, सुपरनमरी विश्वजित घोरपडे, मंजुषा हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखालील हे पथक मानवंदना देते.
कोण कोणी फाटला?
यानंतर प्लाटून क्रमांक 21, निर्मला कॉन्व्हेंट स्कूल मुली, प्लाटून कमांडर वेदिका येलकर, दर्शक रीती वेलनकर, सुपरनमरी रिया ठाणे, मंजुषा हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली हे पथक मानवंदना देत संचलन करते.
तुझा. तर कुठली शाळा आहे? गेल्यात सगळे बाहेर.
यानंतर प्लाटून क्रमांक 22,
हे झेंडा दाखवतो.
स्काउट गाईडचं हे पथक येते. खरं तर स्काउट गाईड शिस्त, सेवा आणि राष्ट्रभक्तीचं प्रतीक असलेलं आमचं हे स्काउट गाईडचं पथक संचलनासाठी येते. हे केवळ संचलन नाही, तर ती एक शिस्तीची आणि एकतेची धडक आहे. यानंतर सैनिक स्कूल सातारा मुले, प्लाटून कमांडर साईराज वाघमारे, दर्शक विष्णू शिंदे आणि सुपरनंबरी आलम सय्यद, जितेंद्र पूर्ती यांच्या मार्गदर्शनाखाली सैनिक स्कूल सातारा. यानंतर
सैनिक स्कूल कुठले हे ना?
पोलीस बँड जनार्दन खंडाळे इंचार्ज यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी आजच्या कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थानं रंगत भरलेली आहे. ते पोलीस बँडचं पथक मानवंदना देत पुढे जात दिसतंय. यानंतर एअर डिफेन्स बँड, सैनिक स्कूल सातारा, भारताची संरक्षण क्षमता. यानंतरच्या संचलनामध्ये सहभागी झालेली आहे. पोलीस वज्रविहार टँकर ताबू नियंत्रणामध्ये वापरली जाते. अश्रुधूर टाकण्यासाठी या व्हॅनचा उपयोग होतो आणि अंगात पाणी जातो. हे पोलीस वॅन दंगा ताबू नियंत्रण, आग नियंत्रण करण्यासाठी वापरली जाते. आपत्ती व्यवस्थापनामध्ये उत्कृष्ट काम पोलीस वरुण व्हॅन. यानंतरच्या संचलनामध्ये हॉर्स स्कॉट सैनिक स्कूल, सैनिक स्कूलचं हॉर्स स्कॉट हे सहभागी होते. शानदार आणि दिमाखदार असं हे संचलन. आजचा सोहळा आनंदाचा, गौरवाचा सोहळा, सन्मानाचा सोहळा.